हे तुम्हाला वन लॅक थर्टी असणार आहे. Eighty two five hundred single items आहे. हे सेव्हन्टी एट हे ऑरेंज कलर मध्ये आहे. आता हे तुम्ही बघू शकता, खूप स्पेशल आहे. दोन ग्राम गोल्ड, येस, दोन ग्राम गोल्डची ही साडी आहे. एक लाखच्या पुढच्या
सत्यनारायण क्लॉथ स्टोअर एकोणीसशे पंचावन्न पासून परंपरा तीन पिढ्यांची आणि क्वालिटी नाविन्याची.
आता येवलाच्या साडी घेण्यासाठी येवलाला जायची, एवढ्या लांब जायची गरज नाहीये. सगळं तुम्हाला भेटणार आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांचमध्ये. आपल्याकडं अडीचशे पासून तर अडीच लाख, येस, टू फिफ्टी रुपीज पासून तर टू पॉईंट फाईव्ह लॅक्स पर्यंत तुम्हाला साड्यांचा खजिना भेटणार आहे. एक लाखच्या पुढच्या रेंजच्या साड्या आहेत, तर त्यामध्ये पण असं नाही की एक साडी, दोन साडी, तीन साडी, त्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहे. मोठा मोठी असं पकडा तर ह्या साडीची रेंज जी आहे one sixty five to one seventy five च्या रेंजमध्ये जाते ही साडी. कारण की ह्याच्यामध्ये जे आहेत ह्याच्यामध्ये भरपूर नस पण काढलेत. नस हा खूप म्हणजे हे डेलिकेट डेलिकेट काम आहे. तर हे नस इकडं नस काढली, आता हा अखंड आहे, हा इकडे हे बघा, हे नस काढली, हे जे मधली जी लाईन दिसते हे नस, हे नस काढणं खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. साडी ऑल ओव्हर असणार आहेत. आणि त्याच्यानंतर हे बॉर्डरला पण बघणार तर मुनियन आहे, बॉर्डरला पण टर्निंग बॉर्डर आहे. तर याचा जॅकार्ड बनायला खूप वेळ जातो आणि हे जवळपास चौऱ्याऐंशी दिवस तर तीन महिने लागलेत हे साडी बनायला. अजून भर आता एक लाख एक्कावन्न हजाराची ही साडी आहे, ऑल ओव्हर अनकॉमन डिझाईन तुम्ही बघू शकता. हा जो खालचा आहे हा खालचा पदर आहे, ठीक आहे, आणि ही साडीची बॉडी आहे पूर्णपणे तुम्ही बघू शकता.
सुंदर.
तुमचं स्टाईल स्टेटमेंट बनला पाहिजे, बनला पाहिजे की तुम्ही नेसलेली साडी जी आहे तर त्याचे जे फोटो आहेत ते फोटो घेऊन बाकीच्या नवरी दुकानामध्ये जागोजागी गेले पाहिजे की आम्हाला अशा टाईपची साडी पाहिजे, अशा टाईपची साडी पाहिजे. हे तुम्हाला वन लॅक थर्टी थाउजंड. आता तुम्हाला तुम्ही असं म्हणणार की सर दोघांमध्ये फॅब्रिक वगैरेचा डिफरन्स आहे का, तिन्ही चारी जे साडी दाखवले तर नाही, फॅब्रिक सगळे सेम आहेत. हा, ह्याच्यामध्ये हे होऊ शकतं, जसं सिल्कचा भाव कमी जास्त होत आहे तर ते खरेदी जे आहे तर त्यामध्ये तो रेटचा डिफरन्स येऊ शकतो. पण मेन जे आहे ह्याचे प्राइसिंग सगळे आहेत ह्यांच्या डिझाईन्स जे आहेत तर त्याच्यावरती. आता तुम्हाला मी मजा दाखवतो. जे हे बघा, हे पाठीमागची बाजू आहे, ही बाजू पाठीमागची आहे तर पूर्ण पाठीमागणं सगळे प्रकार it is one and the same. तर ही खासियत आहे येवलाच्या विविंगची. तुम्ही येवलाला ज्यावेळेस जाताना तर जर का तुम्हाला ह्या टाईपची जर का साडी घ्यायची असेल तरच जाऊन उपयोग आहे. बाकीच्या साड्या जे आहेत ठीक आहे, ज्यांना जायचं ते जाऊ शकतात, पण येवल्याला मेजरली जायचं असेल ना तर तुम्ही अशा टाईपचे जे चाळीस पन्नास साठ हजारच्या पुढचे जे साड्या आहेत ते घ्यायला जाणार तरच मजा येणार. पण आता त्या सगळ्या साड्या येवल्याच्या प्राइसिंगमध्ये ज्यावेळेस आपल्या वाघोलीमध्येच मिळतायत तर येवल्याला जायची गरज काय?
बरोबर.
है ना. स्वॅन बॉर्डर ही तर डिझाईन एवढी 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 फेमस आहे, बोलायची गरजच नाही. का? कारण की सेमीच्या ह्याच्यामध्ये पण ही साडी भरपूर डिमांडमध्ये आहे, कारण की प्युअरमध्ये चांगल्या प्रकारे खपते म्हणून सेमीमध्ये पण खूप डिमांड आलाय. तर ही पर्टिक्युलर असणार आहे eighty two five hundred सिगलगड्डा silk three ply fabric. हे खूप येतं, ह्याचे स्पेसिफिकेशन आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हे जे बॉर्डरची जी काट वगैरे आहे हे खूप जवळजवळ, आणि मेन म्हणजे जसं मी सांगितलं नस पण काढलेत.
नस म्हणजे काय सर?
नस म्हणजे काय असतं, टेक्निकल टर्म आहे. आता हे दोघांमध्ये हा जो हे दिसतोय, जरी गॅप दिसतोय, ह्याला म्हणतात नस.
गॅप.
हे नस काढणं it is very difficult, very very. आता हे बघा, हे अखंड आहे, ह्याच्यामध्ये नस नाहीये.
बरोबर, हे पूर्ण विविंग
हे इझी आहे, हा इझी आहे, हा फ्लावर खूप डिफिकल्ट आहे. हे सगळ्या व्ह्युअरचं काम नाहीये, या साडीमध्ये समजल. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये पण इकडं नस काढले, पण इकडे हे अखंड आहे.
आणि याच्यात जास्त अखंड बुट्ट्यांचं काम आहे.
अखंड बुट्ट्यांचं काम आहे, अखंड बुट्ट्या इझी आहे, नस काढणं डिफिकल्ट आहे. आता हे जे आयटम्स आहे हे सेव्हन्टी एट फाईव्ह हंड्रेडला बसेल, अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे. येस. त्यानंतर मुन्याची ही साडी बघा, मुन्याची ही साडी फक्त आणि फक्त थर्टी टू थाउजंड, बत्तीस हजारला पडणार आहे तुम्हाला. त्याच्या रेंजमध्ये हँडलूम ही साडी जाते, बाकीच्या साड्या नाहीत. बाकीच्या भरपूर व्हिडिओज तुम्ही बघतायत. त्यानंतर सुंदर अशी स्कर्ट बॉर्डर, हे ऑरेंज कलर मध्ये आहे. प्रीमियम प्रीमियम सेट करायचंय का ट्रेंड फॉलो करायचंय? तुम्ही असं नका करू की तुम्ही तुमच्या लग्नाच्या खरेदीसाठी येत आहेत आणि फोटो घेऊन येतात, मला अशी साडी नेसायची, ती तशी चांगली दिसत होती, मला अशी साडी नेसायची. उलटा तुम्ही अशी साडी नेसा की तुमचे फोटोज व्हायरल झाले पाहिजे. तर त्याच वाघोली ब्रांच. तर हा पीस बघू शकता, हा एटी फाईव्ह थाउजंडच्या रेंजमध्ये पडणार आहे, डायरेक्टली विणकर ते ग्राहक. आता हे तुम्ही बघू शकता, हे थर्टी टू थर्टी फाईव्हच्या रेंजमध्ये आहे. येस, तर हे आयटम्स जे आहेत तीस हजार ते पस्तीस हजारच्या. तर हे तुम्ही बघू शकता, अशा भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे in the upcoming wedding season. ही साडी खूप स्पेशल आहे, दोन ग्राम गोल्ड. येस, दोन ग्राम गोल्डची ही साडी आहे. मिनिमलिस्टिक एकदम Bollywood, typical Bollywood inspired sari आहे. तुम्ही हे बघू शकता, हा पदर आहे खालचा ह्याचा, अं, दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे आणि पूर्णपणे गाला डिझाईन का दिली आहे, कारण की ओव्हरऑल साऊथचा जो लुक आहे, तुमचे जे दागिने वगैरे गोल्डन ज्वेलरी वगैरे येणार ह्याच्यावरती, तर किती उठून येणार. ओव्हरऑल लुक इमॅजिन करा, फक्त साडीचा नाही, एक ओव्हरऑल लुक इमॅजिन करा तर साडी किती उठून येणार आहे. त्यासाठी ही डिझाईन आपण बनवून घेतली आहे. Wow, bridal red colour, bridal red colour मध्ये ही साडी तुम्ही बघताय, ह्याला म्हणतायत half all over sari. Half all over sari आहे, कारण की हे जे साडी आहे ते पूर्णपणे अशीच असणार आहे. बॉर्डर टिश्यू, हे खूप प्रीमियम टिश्यू मध्ये आहे. हे थर्टी एट फाईव्ह हंड्रेडला. ह्याच्यामध्ये तीन ते चार कलर भेटतील तुम्हाला. अं, तर अजून ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. अजून जर का बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचं. अरे, हे तर आमचं मास्टरपीस आहे. थांबा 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 थांबा. आ फॅन्टॅस्टिक मॅजेंटा कलर, स्कर्ट बॉर्डर मध्ये. वाव.
मस्त, एक नंबर.
हे eighty five to ninety five च्या मधली रेंज आहे. तर हे जर का तुम्हाला व्हरायटी विटनेस करायची असेल तर तुम्हाला सत्यनारायण सिल्क्स, आता हे बघा.
मस्त वाटत.
येस, तर तुम्हाला सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांचला व्हिजिट करायचंय आणि ज्यांच्या घरी लग्न आहे, तुमच्या नातेवाईकांमध्ये लग्न आहे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा. टाईपची व्हरायटी दाखवते आज ताईंच्या चॅनलवरती. तुम्हाला एक काहीतरी वेगळं बघायला भेटलं आहे तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि फक्त हेच नाही, आपल्याकडं सगळ्याच टाईपचे अडीचशे पासून तर अडीच लाख पर्यंत व्हरायटी भेटणार आहे.